नमस्कार, Republic Maharashtra News लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. बीडच्या रेल्वे स्थानकास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देण्याची मागणी. येत्या काही दिवसात बीड येथून रेल्वे सेवेला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने राजूरी ते बीड पहिल्यांदा आज रेल्वे रुळावरून धावली. यावेळी रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना बीडच्या रेल्वे स्टेशनला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याची मागणी या संदर्भात एक निवेदन भीमसैनिकांच्या वतीने रेल्वे विभागाच्या वरिष्ठांना देण्यात आले. यावेळी प्रशांत वासनिक, रजनीकांत वाघमारे, युवराज जाधव, प्रवीण टाकणखार, सुमेध वक्ते, सुजाता वासनिक, सुशीला वक्ते, तानाजी शिनगारे, अरुण वाघमारे, उमाजी वाघमारे, श्यामसुंदर जाधव, प्रेम कांबळे, राष्ट्रपाल साबळे, उमेश डोळस, फरीद अन्सारी, उमेश तुळवे, दीपक कांबळे, प्रमोद डोंगरे, ज्ञानेश्वर कवटेकर, सुगत वाघमारे, यशवंत वासनिकसह अनेक भीमसैनिक उपस्थित होते. वरील सर्व भीमसैनिकांनी रेल्वे विभागाच्या वरिष्ठांना रेल्वे नामकरण संदर्भात निवेदन देऊन आपली मागणी लावून धरली. Republic Maharashtra News Live, Beed.